नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बघा, आता मुसळधार पाऊस आलाय. शेवंतीची रोपं पण लावून झाली, मध्ये आधी सांधून पण झाली कुठं कुठं. हे बघा, आणि पाऊस दाखवू का तुम्हाला कसा पडतोय मुसळधार? हे बघा, एवढी मोठी धार आहे, ही बादली ठेवली बघा. रप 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 पाऊस पडतोय आज. पावसाचा वेग वाढलेला आहे. जरा मोठा पडला ना, धोपटीचा पाऊस म्हणतात त्याला, म्हणजे रस्ते नाले सगळे धुवून जातील, चिखलाचा राडा होणार नाही, घसरट होणार नाही. त्यामुळे मोठा जरा जोरात पाऊस पडला पाहिजे, एक 2-4 तास, म्हणजे नदी नाले बंधारे विहिरी यांना पाणी पण वाढेल, शेतकऱ्यांची काळजी पण मिटेल. बघा आता एकदमच कमी आला, असं असं आहे पावसाचं. मंडळी, पुष्य नक्षत्र आहे आणि म्हातारा पाऊस पडतोय, म्हणजे वाहन म्हातारा आहे, त्यामुळं म्हाताऱ्याचा पाऊस बोलला जातो गावाकडं. बेडूक वाहन आहे आणि पाऊस म्हाताऱ्याचा आहे, पण मुसळधार पडतोय, चांगला पाऊस पडतोय. पाऊस पाहिजे, कारण पाऊस पडला तर बळीराजा काहीतरी शेतीमध्ये पेरणार आणि आपल्या सर्वांना अन्नधान्य मिळणार. त्यामुळं पाऊस हा पडलाच पाहिजे, धरणी माता सुखावलीच पाहिजे. त्यामुळं इकडे गावाकडे सगळं आनंदी वातावरण आहे, भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळं घ्या पावसाचा आनंद घ्या सर्वांनी. हे बघा, हे बघा मंडळी, कसा पावसाचा जोर आहे बघा, असा पाऊस आहे, शांतपणे पडतोय. वाऱ्याने झाडं डोलतायत बघा कशी मस्त. छान वाटतं. बघा मंडळी, कसा मुसळधार पाऊस पडतोय. हे बघा, मेघराजा बरसतोय बघा कसा मस्त. हे बघा, चळका दाखवत तुम्हाला बघा. छान वाटतंय. असा मेघराजा बरसायला लागला की कसं सगळं प्रफुल्लित होतं, हिरवगार निसर्ग सौंदर्य, हिरवा निसर्ग नटतोय, नुसता हिरवा शालू नेसतोय. कसं सुंदर वाटतंय ना पावसाचं वातावरण. पाऊस पडायला लागला की छान वाटतं. गरम गरम कांदा भजी आणि छान मस्त तळलेली खमंग अशी नमकीन मिरची खायची. <laughs> म्हणजे आकाड तळायला पाहिजे ना, त्यामुळं मग ते करायचं सर्वांनी. चला पावसाचा आनंद घेऊया.
ते म्हणतात ना, रिमझिम पाऊस पडे सारखा, तसं झालंय. सतत पाऊस पडतोय, थोडा थांबतोय, थोडा पडतोय आणि आनंदी आनंद देऊन जातोय. छान वाटतं पाऊस पडायला लागल्यानंतर, एकदम हिरवंगार वातावरण. पाऊस तर पडलाच पाहिजे सगळीकडे, हिरवाई बरसली पाहिजे, पशुपक्ष्यांना प्राण्यांना चारा पाणी झाला पाहिजे. सगळीकडे हिरवं हिरवं जेव्हा निसर्ग सौंदर्य दिसतं तेव्हा किती मनाला आल्हाददायक छान वाटतं. त्यामुळं पिकं पण छान डौलदार येतील, त्यामुळं पाऊस हा पाहिजेच. आणि गावाकडे पाऊस पडायला लागला, आषाढ महिना निघाला की आकाड तळायचा असतो, म्हणजे काहीतरी गोड चमचमीत पदार्थ करायचे असतात. सांजोरी, करंजा, चकल्या असं काहीतरी आषाढ महिन्यात करायचं असतं. तर प्रत्येक घरी इथं आकाड तळला जातो, त्यामुळं बोलतात तुम्ही आकाड तळला का? तर आता मी सांजोऱ्या करणार आहे, त्यामुळं आषाढ महिन्यातला आनंद मी घेणार आहे सांजोऱ्या करून. तर चला मंडळी, आता पाऊस तर तुम्हाला दाखवला आणि आपली का शेवंतीची लागण पण दाखवली. हे बघा पाऊस पडतोय अजून. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.